तर आज आम्ही चाललो आहे वाशिमला, वाशिमला शॉपिंग करण्यासाठी. आणि तिथे बालाजी ची जत्रा पण आहे वाशिममध्ये, तर आम्ही ती जत्रा पण बघण्यासाठी चाललो. तर चला व्हिडिओ पूर्ण बघा आणि बघूया आपण कशी आहे तिथे बालाजीची यात्रा. तर मी आणि माझा छोटा भाऊ चाललो आहे. बघा आमच्या साहेबांनी काढलेली आहे गाडी, तर आम्ही दोघं चाललेलो आहो. तर बघूच आपण यात्रा कशी भरते इकडं वाशिमला. आणि मी फर्स्ट टाईम बघते, चार पाच वर्ष झाले. तर बघूया आपण आता चाललो या रस्त्याने जायचं आहे आपल्याला.
हाय फ्रेंड, तर बघू शकता इथे आलो आम्ही वाशिमला. तर बघा हा आहे वाशिमचा ब्रिज. वाशिमला बालाजीची यात्रा सुद्धा आम्हाला करायची होती आणि माझ्या भाऊने दिवाळी शॉपिंग कपडे वगैरे घ्यायचे होते, त्यामुळे ते आले. तर ते पण आलेले होते वाशिमला आणि आम्ही पण आणि आम्ही गेलो ब्रिजमध्ये.
याला नाव नाही आलं ना
तर तिथे आम्ही गेलो.
या ब्रिजला?
तर हा बघा ब्रिज, वाशिमचा ब्रिज आहे. जे कोणी वाशिमच्या विदर्भामध्ये असतील त्यांना तर हा ब्रिज माहीतच आहे. नवीन झालेला आहे हा ब्रिज, मोठा ब्रिज आहे. हे दिसते वाशिम, वाशिम विदर्भ वाशिम. बघा किती नवीन नवीन बिल्डिंग वगैरे होत आहे, किती गर्दी झालेली आहे आता. अशा बिल्डिंग खूप छान वाटतं आम्हाला पाहायला, खूप छान वाटतं, कारण की आम्ही बरेच दिवस तिथे जात नाही, खूप दिवसानंतर जातो. एका वर्षातून एक किंवा दोन वेळेस आमची चक्कर होते. छान वाटतं वाशिमला गेले तर. वाटतं बघा इथे आलेलो आहे. खूप गर्दी होती, असं मजा असते जायची.
अरे
आमचे
मोबाईल नाही चालत.
आणि आम्ही पोहोचलो इथून वाशिममध्ये. तर इथे आम्हाला थोडंसं सोन्याची खरेदी केली थोडी. आणि इथे बघा, इथे पप्पा आलेले, पप्पा पण भेटलेले आम्हाला वाशिमला. पप्पा आमच्या अगोदर आलेले होते. इथे ताई, चुनचुन, रोशन हे खात होते पाणीपुरी. यांना भूक लागली होती तर बोलले पाणीपुरी खायची. आणि इथे गेलो आम्ही कपडे घेण्यासाठी.
हम्म.
वा.
ते साक्षी, छोटा भाऊ रोशन, चुनचुन आणि ताई यांची झाली एंट्री दुकानामध्ये. तर बघू शकता इथे आम्हाला कपडे काही एवढे आवडले नाही, मग दुसऱ्या दुकानामध्ये गेलो आम्ही.
जा पळा.
तर बघू शकता इथे इथे आम्ही नंतर आम्ही इथे शॉपिंग केली. साक्षीला रोशनला इथे कपडे घेतले आणि खूप छान कपडे भेटले आम्हाला.
चल अरे रोशन चल.
वाशिममध्ये छान कपडे भेटले. छान होते या दुकानामध्ये, खूप छान कपडे असतात. आणि नंतर इथे कपडे घेऊन आम्ही आलो इथे बालाजी मंदिराकडे. तर बघू शकता आता इथे केली आम्ही एंट्री. बघू शकता इथे यात्रा, बालाजींची यात्रा भरलेली होती इथे बघा. मग किती कॅप वगैरे किती छान आहे तिथे. मग ते खेळणे खेळणे हे तर दुकानं कुठे यात्रा म्हटले की हे दुकानं असतातच. इथे आम्ही केली थोडी खरेदी. मग वाशिममध्ये फक्त चाळीस रुपये, चाळीस रुपये हा हर एक माल होता तिथे. कोणतंही सामान घ्या चाळीस रुपयाला, तर छान सामान होतं. बघू शकता इथे किती छान बांगड्या होत्या, मला खूप आवडल्या आणि इथल्या बांगड्या मी भरपूर घेतलेल्या आहेत वेगवेगळ्या कलरांच्या. मला छान वाटल्या तिथच्या बांगड्या. किती मोठं दुकान होतं आणि वेगवेगळ्या प्रकारच्या बांगड्या होत्या त्यांच्याकडे. आणि इथे
कोणतं घ्या चुनचुन? आता रडायचं ना.
आणि इथे खेळत होती चुनचुन आणि रोशन, त्यांना गाडीवर इथे खेळायचं होतं. मुलांना यात्रा म्हटले की असं खेळायला पाहिजेच, तर खूप छान त्यांना वाटत होते इथे.
असं आर्यनला इथे मी घरी ठेवलेलं आहे आणि रोशन आणि चुनचुनच सोबत होते आणि साक्षी, आर्यन आणि मीनाक्षी दोघेजण घरी होते.
मी मजा केली गाडीवर, खूप खेळली मी. सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, छान छान कमेंट करा.
इथे अशा प्रकारे ही मुले खेळली, यांना खूप मज्जा आली. तर आम्हाला इथून समोरसुद्धा जायचं होतं. मुलांनासुद्धा गावी गेल्याच्यानंतर आणि दिवाळी मामाकडं गेल्याच्यानंतर त्यांनासुद्धा असे या यात्रेमध्ये गेल्यामुळे त्यांनासुद्धा एन्जॉय वाटला आणि दिवाळी म्हणजे काय हे सुद्धा मुलांना कळतं.
बाबा
यामुळे आम्ही एवढ्या लांबून घरी गेलो. तर दिवाळीचं पण त्यांना महत्त्व कळालं पाहिजे आणि असं मामाकडे जायचं आहे. बाकी तर मुंबईला असल्यामुळे तर कुठं जाणं येणं होत नाही, पण असं सुट्ट्यामध्येच कधी गेलं तर होतं. म्हणून आम्ही दिवाळीच्या सुट्ट्या आर्यनला लागल्याच्या नंतर आम्ही लगेच घरी गेलो.
कधी
मम्मी पप्पांना त्यांनासुद्धा छान वाटतं आम्ही सगळेजण आलो तर, कारण की छोटा भाऊ पण इकडे लांब राहतो, मी पण इकडेच राहते. लांब राहिल्यामुळं आम्ही सर्व एकत्र गेल्याच्यानंतर त्यांनासुद्धा छान वाटतं आणि आम्हालासुद्धा खूप मज्जा येते सर्व फॅमिली एकत्र आल्यामुळे.
अठरा.
दिवाळी हा एकच सण आहे की सर्वजण एकत्र येतात. सुट्टी छोट्या भावाला पण असे तर जास्त सुट्ट्या असतात आणि गेला तर त्या त्यांना जेव्हा असतात तेव्हा आम्हाला नसतात, कारण की मुलांना सुट्ट्या नसल्यामुळे आम्ही तर काही जात नाही. पण दिवाळीमध्ये त्यालासुद्धा सुट्ट्या असतात आणि मुलांनासुद्धा सुट्ट्या असतात, म्हणून एकत्र आम्ही जातो. बघू शकता हे पण किती छान व्ह्यू आहे बघा, किती छान तो पाणी उडत आहे तिथे, खूप छान वाटत होतं तिथे. आणि अंधार अंधार झाला तेव्हा लाईट वगैरे बघा किती छान दिसतात तिथे. बघा वाशिममध्येच हा व्ह्यू आहे, छान वाटतं.
इथे आम्ही केली यात्रेत एंट्री. जिकडे म्हणजे तिकडे खेळणे वगैरे स्टेडियमला आहे हे. तिथे मैदान मोकळं मैदान असल्यामुळे तिथेच यांची ही यात्रा भरलेली होती. जी अगोदर आपण यात्रा बघितली दुकान वगैरे ते बालाजी मंदिराकडे आहेत आणि नंतर हे स्टेडियमकडे, वाशिम स्टेडियम, जे कोणी वाशिमचे विदर्भामधले असतील त्यांना तर कळतंच. आणि हा गेम बघा, असं रिंग टाकायचे आहेत पण नाही पडत त्याच्यावर, रिंग कधीच नाही पडणार आहे. तर आम्ही तिथं थांबलेलो होतो. तर बघा इथं नाही पडत आहे. माझ्या छोट्या भावाने घेतल्या होत्या त्या, पण नाही जमलं त्याला पण. आता असे इकडे खेळणे वगैरे भरपूर होते आणि अंधार पडल्याच्या नंतर थोडासा लाईट वगैरे. हा व्हिडिओ दुसऱ्या दिवसचा आहे. त्या दिवशी चुनचुनला आम्ही घरी ठेवून आर्यनला घेऊन गेलो होतो, कारण की अगोदरच्या दिवशी आर्यन आला नव्हता सोबत. तर हा दुसऱ्या दिवसचा व्हिडिओ आहे. तर तेव्हा आम्ही आर्यनला घेऊन आलेलो. तर आर्यनला इथे खेळायला आम्ही जम्पिंग जपांग त्याला खूप आवडतो. कुठेही गेला तर दुसरं खेळणं न खेळल्यापेक्षा हा जम्पिंग जपांग हा खूप त्याला आवडतो आणि इथेच तो खेळतो. छान वाटतं त्याला जम्पिंग जपांगवर उड्या मारायला. तर अशा प्रकारे तो इथे खेळत होता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. बघू शकता मुलांना किती इंटरेस्ट वाटतो खेळायचा आणि त्याला लगेच तिथे फ्रेंड पण तयार केले त्याने. लगेच फ्रेंड करायला ला भरपूर त्याला लगेच दोन मिनटामध्येच तो एक मिनटं जरी त्याला सोडलं असं मोकळं खेळायला मुलांमध्ये तर लगेच फ्रेंड बनवून येतो. तर हे त्याचे फ्रेंड झाले होते सर्व. बघा कशा प्रकारे खेळतात मुलं. अशा प्रकारे खेळत होते. हा आहे माझ्या माहेरी दिवाळीला गेल्याच्या नंतरचा ब्लॉग. हा थोडा लेट झाला. गावी असतानाच हा व्हिडिओ काढलेला आहे. तेव्हाच आम्ही खेळायला गेलो मुलांना.